आपण आलोय आता या माध्यमिक विभागामध्ये. माध्यमिक विभागामध्ये सुद्धा चांगले चांगले या ठिकाणी माझे मॉडेल्स ची मांडणी केलेली आहे. आता या ठिकाणी मला वाटतं एक माती विरहित शेती कशी पद्धतीने साज करावी या संबंधाने एक मॉडेल दिसत आहे. आपण जाणून घेऊया की माती विरहित शेती कशा पद्धतीने करता येईल.
सर, ही जी आहे हे आपली पारंपरिक शेती आहे. सध्याच्या काळामध्ये आपण हेच करतो, कारण शेतीचे म्हणजे जागेचे प्रमाण जास्त आहे. पण जर जशी आता लोकसंख्या वाढत आहे, आता जशी जशी लोकसंख्या वाढत आहे तर घर घर बांधण्यासाठी जागा जमीन जात आहे.
नाही,
तर आपण कमी जागेमध्ये कशी शेती करावी, कारण की लोकसंख्या वाढत आहे, घर बांधण्यामध्ये जागा जातात आणि जर घर बांधण्यामध्ये जागा जातील तर शेतीसाठी जागा राहणार नाही आणि लोकसंख्या वाढते तर त्या हिशोबाने आपल्याला शेतीचा पण उत्पादन वाढवावेच लागेल. तर आपण त्याच्यासाठी हे आधुनिक शेती केली आहे. याच्यामध्ये हे हायड्रोपोनिक आहे, ज्याच्यामध्ये जे मातीमध्ये जे मूलद्रव्य असतात ते आपण पाण्याच्या द्वारे झाडांच्या मुळांपर्यंत पोहोचवतो आणि त्या झाडांची वाढ होते. हे हाय एरोपोनिक आहे. याच्यामध्ये
पण झाडं कुठे लावले आहेत बेटा? कशात लावलेले आहेत?
सर
शेवटी मातीतच लावले असतील ना?
नाही सर, पाईप पाईपच्या सहाराने दिली आहे. पाईप मध्ये एक छोटासा म्हणजे थोडीशी जागा करून त्याच्यामध्ये ते झाडं लावले जातात आणि त्यांचे पा जे मुळं असतात ते पाण्यामध्ये ठेवले असतात.
अच्छा, म्हणजे हे जे मुळं आहेत हे मातीत न जाता पाण्यामध्येच राहतील.
हम्म
पण मातीमधून जे काही क्षार वगैरे ते काही शोषून घेत असतात मुळं वनस्पतीचे, मग मातीत ते क्षार असतात ते पाण्यातून मिळतील का?
येस सर, Yes sir.
म्हणजे मातीतले क्षार त्यांना उपयोगी येणार नाही.
आणि हे एरोप्लोनिक आहे, याच्यामध्ये पाणी असते आणि एक मोटार ठेवली असते, जे मोटार चालू केल्यानंतर हव्याची निर्मिती करते आणि त्या हवेमध्ये जे घटक असतात त्यांच्याने त्या झाडांची वाढ होते. हे व्हर्टिकल फार्मिंग आहे. जसे आता कोणाला एक एक बांधी किंवा एक एकर असेल तर आपण त्या झाड तिथं लेयर्स मध्ये जागा करून म्हणजे लेयर्स मध्ये शेती करून जास्तीत जास्त चार ते पाच एकर मध्ये जेवढी शेती होते तेवढे त्याचा उत्पादन करता येईल. आणि हे बॉटल फार्मिंग आहे. आता जसे आता खेड्यातले
पण हे लेअर करायला परत खर्च येईल ना बेटा? लेअर कशाची बनवायची आपण, सिमेंटची की कशाची?
हो सर, सिमेंटचे.
सिमेंटची लेअर म्हणजे बांधकामाला तेवढा खर्च येणारच आहे की नाही? आणि शेती करतो म्हणला तर एक एकर दोन एकर आपल्याला जिती पाहिजे तेवढी शेतीमध्ये आपण ते सिमेंटचं बांधकाम करू शकणार नाही. मग हे आधुनिक पद्धतीने जो काही मोठा सधन कास्तकार असेल किंवा बलाढ्य शेतकरी असतील तेच करू शकतील, पण सर्वसाधारण माणूस नाही करणार ना अशा पद्धतीने, आहे की नाही? चला ठीक आहे, छान आहे. पण तुमचं म्हणजे हे अशा प्रकारे आपण स्लॅबवर पण करू शकतो काय? मग स्लॅबवर जर असं पीक करतो म्हटलं तर आपल्याला काय करता येईल?
हो सर, आपल्याला जास्तीत जास्त काही नाही, दोन ते किंवा काही पाईप लागतील आणि त्यांच्यामध्ये ते झाड लावता येईल. किंवा मग जर आपण असे जसे आता आपण कसे बांधाईमध्ये शेती करतो तर तशा प्रकारे माती आणूनही काही बांधेवाणी तिथं करून थोडक्यात जागेमध्ये तिथं पण काही प्रकारचे झाडं लावता येतात.
येस, बर, ठीक आहे. पण बागायती शेती किंवा अशी फुलझाडं हे तेच करू शकतो. खूप मोठी काही शेती ज्याच्यातून भरघोस पीक आहे अशी त्या स्लॅबवर नाही करू शकणार, नाही का?
हो, कारण त्याच्यामध्ये सिमेंट वगैरे असतात ना.
सिमेंट असते, सिमेंट असते, सिमेंट तापतो आहे, आहे की नाही, त्याचा पण परिणाम होऊ शकतो.
हो.
सतत पाणी पुरवठा, मग पाण्याची तर अजून टंचाई आहे. पण छान आहे, चला
बाकीचं ठीक आहे, त्या पायऱ्यावर आहे.
छान आहे. हे सुद्धा एक माती विरहित शेतीचा एक चांगला उत्कृष्ट मॉडेल वाटलेला आहे की आपल्याला जर माती समजा नसली किंवा शेती वगैरे नसली किंवा आता आता वाढत्या लोकसंख्येमुळे जे काही वाढत्या लोकसंख्येमुळे जी काही आता जमिनीचा तुटवडा भासत आहे आणि आपल्याला शेती करणे गरजेचंच आहे, शेतीशिवाय निरुपाय आहे, अशा वेळेस आपण सुद्धा या मॉडेलचा वापर करून किंवा या मॉडेलमध्ये वापरलेल्या प्रिन्सिपलचा वापर करून या पद्धतीने आपण शेती व्यवसाय सुद्धा करू शकतो माती विरहित.
सर, पाईप मध्ये पाण्याच्या द्वारे पाईप मध्ये पाण्याच्या
छान, धन्यवाद बेटा, खूप सुंदर.
Thank you.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.